मे महिन्यामध्ये काही पावसाचे संकेत आहेत का या संदर्भात आपण आज थोडक्यामध्ये बोलणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये ह्या दोन दिवसांमध्ये हलक्या सरी कोसळू शकतात. अतिशय उष्णता आणि दमट असलेला आहे जे काही चार ते पाच जिल्हे आहेत आणि लगतच्या राज्यामध्ये म्हणजे कर्नाटकमध्ये मागील दोन ते तीन दिवसापासून सातत्यानं मुसळधार तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये भाग बदलत असा पाऊस जवळपास पंचवीस ते तीस टक्के भागांना होतो आहे. तर ह्या वातावरणाचा जो प्रभाव आहे थोडा कोल्हापूर, पणजी, गोवा मार्गे सांगलीच्या आज काही तुरळक भागांमध्ये दक्षिण साईडला बाउंड्री लगतच्या भागांमध्ये झालाय. तर ही कंडिशन तिथे पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं अलर्ट राहा आणि काळजीपूर्वक राहा पुढचे दोन दिवस सांगलीसाठी आणि जे कर्नाटक बाउंड्री लगतचे भाग आहेत अशांसाठी हा अंदाज होता. <clears throat> आता येऊयात मेन विषयाकडे. बऱ्याचशा गोष्टी आपण मागच्या वर्षी सुद्धा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सॉरी चोवीस मध्ये सुद्धा उलगडा केलाय. त्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आणि पाच मार्चला मान्सूनचा फायनल रिपोर्ट देखील आपण दिलेला होता. त्या रिपोर्टमध्ये जी टक्केवारी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दहा टक्केवारी वाढलेली आहे. त्यानंतर आपण व्हिडिओमध्ये थोडासा त्यामध्ये जो काही फरक आहे किंवा काही फरक पडणार आहे का याबद्दल बोललो आहे. पण त्या रिपोर्ट नंतर पुन्हा काही फरक पडलेलाच नाहीये. एक्झॅक्टली यंदा मान्सूनची लालिनाकडे वाटचाल जाऊ शकते आणि सहसा यंदा सरासरीपेक्षाही सुद्धा चांगला पाऊस राहू शकतो. पण कंडिशन अशा आहेत ही जे सरासरी ओलांडणारे जे महिने आहेत ते जून आणि जुलै नाहीत, याबद्दलही आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहोत. आता याबद्दल सविस्तर बोलण्या अगोदर आपण पुढच्या मे महिन्याच्या काही पावसाच्या ज्या तारखा आहेत त्या जाहीर करूयात. मित्रांनो, मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कदाचित एक दोन दिवसाचा फरक पडेलच. चार मेच्या आसपास वातावरण हे सक्रिय होणार आहे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये. चार मे ते पाच सहा मे पर्यंत त्याचा जो असर आहे किंवा त्याचं सिस्टम जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातही सरकू शकतं. ही मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामधली कंडिशन आहे. पण याची जी तीव्रता आहे, आपण जर कर्नाटक, छत्तीसगड आणि तेलंगणाच्या भागाच्या हिशोबाने याच तारखेला जर तीव्रता पाहिली तर हे डायव्हर्ट होणारी कंडिशन नाहीये. म्हणजे जसे की वातावरण बनेल पण राज्य बदलणार नाही. आतापर्यंत खूप वातावरण बदलले, कानेकोपरे घेतले आणि डायरेक्टली राज्य बदलले. आता मागच्या वेळेसच्या वातावरणाने सरळ सरळ कर्नाटकमध्ये काल दोन तीन दिवसापासून एंट्री चालू आहे. पण हे जे पुढचं वातावरण बन बनणार आहे दोन मेच्या पुढे, ते वातावरण सरळ सरळ हे पूर्ण राज्य जे आहे दक्षिण भारतातले आणि छत्तीसगड, कर्नाटक मार्ग असणारे जे राज्य आहेत तर या भागात ऑलरेडी तिथेही सक्रिय होणार आहे. त्यामुळे तिकडील वातावरण हे पूर्वेकडनं पश्चिमेकडे पाऊस येणारे जे चान्सेस असतात हे याच्यामध्ये सक्रियतेचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसतं आहे. तर बघा, यामध्ये जो फरक आहे तो कुठल्या भागांमध्ये अवकाळीपणा जास्त प्रमाणात राहू शकतो. विदर्भात हे मॉडेलनुसार वातावरण जरी कमी झालं पण विदर्भाच्या टेम्परेचरमध्ये दिवसेंदिवस कमी जास्त कमी जास्त वाढ होते आहे. इथे L P pressure area create होऊ शकतो, ज्याने ज्यामुळे ढगांच्या निर्मितीमध्ये किंवा आलेल्या ढगांमध्ये अचानक दुपटीचा वाढ होणं, म्हणजे आपण बरेच जण जाणताय की आभाळ आलं की ते कधी सुरुवात होते आणि का अचानकच गरजू लागतं, हे आपला स्थानिक लेवलचा अंदाज झालाय. पण ज्यावेळेस दोन चार ढगं निघतात त्यावेळेस त्याचा अल्ट्रा सिरसमध्ये किंवा सेक्टोकोलंबसमध्ये रूपांतरित झाल्याच्या नंतर मेघगर्जना होणं, विजा पडणं वगैरे गोष्टी घडतात. तर ह्या गोष्टी सुद्धा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घडण्याचे चान्सेस आहेत. इथपर्यंत आपल्याला डिटेल्स समजले आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ते जिल्हे वगैरे डिक्लेअर करूयात. आता बोलूयात थोडं मान्सूनच्या बाबतीमध्ये. तर मित्रांनो, सरासरी ओलांडणाऱ्या ज्या तारखा आहेत, ज्या महिन्या आहेत ते जुलै आणि जून नाही, ते जी सरासरी ओलांडणारे आहे ते ऑगस्ट नंतर सप्टेंबर ऑगस्टची ही कंडिशन आहे या महिन्यामध्ये. आणि हे सातत्याने दरवर्षी सुद्धा घडते. पण याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, कारण आता सरासरी ह्या महिन्यामध्ये ओलांडणार नाही आणि पेरण्या कशा होतील हा जो प्रश्न होता, या प्रश्नासाठी एक आनंदाची देखील बातमी आहे. इंडियन ओशन डायपोल सिस्टीम जे आहे आयोडीचे फेजमध्ये आहे, आयोडी सक्रिय राहण्याच्या चान्सेस आहेत. त्यामुळे याच जूनमध्ये अवकाळी पाऊस भरपूर पडण्याचे चान्सेस बऱ्याच भागांमध्ये आहे. जसे की जून असेल, सॉरी जो काही विदर्भ असेल आणि मराठवाड्याचा भाग असेल, या भागांमध्ये जूनमध्ये अवकाळीचं प्रमाण हे जास्त राहणार आहे. कदाचित ह्या महिन्यामध्ये सुद्धा जूनमध्ये वळणं भरणं, नदी नाले वाहणं ही जूनमध्ये काही मोजक्या भागात देखील घडू शकतात. आणि यावर्षी बरेच जण पाऊस कमी झाला की लगेच पेरणी करतात, यावर्षी ती रिस्क घ्यायला चालणार नाहीये, कारण की टेम्परेचर हे जे सध्या चालू आहे ह्या टेम्परेचरने पुढील जवळपास पाच सहा मे पर्यंत हे टेम्परेचर ह्याच लेवलला राहणार आहे. राहिल्याच्या नंतर सुद्धा तोपर्यंत प्रत्येक आठवड्यामध्ये पाण्याच्या पातळीमध्ये म्हणजे भू भूगर्भातली जी पाण्याची पातळी आहे ही खूप खालच्या लेवलला जाणार आहे, खूप कमी होणार आहे. त्यामुळे जूनपर्यंत हे पाणी कसं बसं टिकेल किंवा पिण्याचाही पाण्याचा प्रश्न बऱ्याचशा भागांमध्ये जाणवू शकतो. त्यामुळे पेरणी तर लांबच राहिली, तर अशा गोष्टीचा सामना देखील आपल्याला करू करता करावा लागणार आहे. त्यामुळे मान्सून व्यवस्थित बरसेपर्यंत यंदा रिस्क घ्यायला बऱ्याच जणांना चालणार नाही. आता सगळ्यात मोठा जे शेतकरी मला मागील दोन ते तीन वर्षापासून जाणत आहेत यांच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की बरेचसे जण माझ्या अंदाजावरती कोरडवाहू पेरण्या केल्या आणि त्यांच्या सक्सेसफुल देखील झाल्या. ह्या वर्षी सुद्धा आपण ह्या पॉईंटकडे फारसं लक्ष देणार आहोत, पण रिस्क यंदा मात्र कमी घ्यायची आहे, कारण की जूनमध्ये कोरड कोरडं पेरण्या करण्याचं उत्पादन बरेचसेपैकी वाढले देखील आहे. त्यामागचं रिझन काय आहे ते शेतकऱ्यांना देखील ठाऊक आहे. पण ह्या वर्षी आपल्याला त्यावरती बाबतीत थोडंसं थांबावं लागणार आहे, कारण मान्सूनचा जो डेटा आहे तो ह्या महिन्यामध्ये अजूनही अस्थिर दाखवला जातोय. कदाचित अवकाळी जास्त पडल्यामुळे मान्सूनवरती याचा परिणामही होऊ शकतो ह्या जून महिन्याच्या पावसावरती. आणि एक्झॅक्टली तो महिना आपल्या पेरणीचा आहे. पेरण्या सहसा जूनमध्ये.